नमस्कार मित्रांनो, आज रविवार आहे 23 June आणि आपण नेक्स्ट वीकसाठी chart of the week, stock of the week हे बघत आहोत. सो स्टॉक ऑफ the वीकमध्ये मी आज 4 stocks निवडलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिला stocks आहे Poly Medicure, त्यानंतर सेकंड आहे Railtel, थर्ड आहे Map My India आणि फोर्थ आहे TFCI Limited. तर हे 4 stocks आपण एक क्विक Analysis करूया टेक्निकल चार्टचा. सो माझ्याकडे Poly Medicure हा चार्ट ओपन आहे. तर काय दिसतंय चार्टवरती, तर सध्या Poly Medicure हा शेअर ऑल टाईम हायला आहे. याचा जो ऑल टाईम हाय आहे तो 20,080च्या आसपास आहे. म्हणजे तिथपर्यंत एक अपमूव आली होती आणि फ्रायडेलाच आली होती. तर फ्रायडेची तुम्ही क्वांटिटी पाहिलात तर तुम्हाला ऑलमोस्ट मोर दॅन 2.5 मिलियन एवढी मोठी क्वांटिटी दिसते आणि त्याच्यातली मॅक्झिमम क्वांटिटी ही डिलिव्हरी क्वांटिटी झालेली आहे. मी एक क्विक चेक केला तर डिलिव्हरी क्वांटिटी आहे. तो डेफिनेटली इथे कोणतरी एक सिग्निफिकंट बायर या प्राईजला ॲक्टिवेट झालेला आहे, जो या प्राईजला 2000च्या आसपास डिलिव्हरी क्वांटिटी घेतो आहे. तर याचा टेक्निकल चार्ट काय सांगतोय, हा खूप स्ट्रॉंग स्टॉक आहे because याचा 21 DMA, 50 DMA आणि 200 DMA daily moving average या सगळ्यांच्या वर हा शेअर ट्रेड करतो आहे. याचा 21 DMA हा 1850च्या आसपास आहे आणि याने फ्रायडेला ब्रेकआउट दिलेला आहे. याचा वीकली चार्ट पाय, वीकली चार्टवर काय दिसतंय, Weekly chart definitely weekly chart पण पॉझिटिव्ह आहे. RSI याचा 78 आहे, म्हणजे almost it's a very very positive stock to be in. So याच्यामध्ये म्हणजे काय स्ट्रॅटेजी असेल, सो ॲज I said याचा जो RSI आहे तो 76च्या आसपास आहे. सो हा ओव्हरबॉट म्हणता येणार नाही, पण ओव्हरबॉट व्हायला चाललेला असा स्टॉक आहे. तर डेफिनेटली मला जर इथे एंट्री पॉईंट मिळाली मंडेला 2000च्या आसपास, तर तिथे मी एका एंट्रीचा विचार करू शकतो आणि माझा जो स्टॉप लॉस असेल तो असेल 1980, हा माझा स्टॉप लॉस असेल. आणि त्यामध्ये अपसाईडचं जे टार्गेट माझं बनतं आहे ते इथून एक मला 6-7 टक्क्याची अपमूव दिसते, म्हणजे एक 2100ची लेवल तोडली तर एक 2200पर्यंत हा स्टॉक जाऊ शकतो, असा माझा याच्यावरती Analysis आहे. परंतु याचा RSI heated up असल्यामुळे थोडं तिथे प्रॉफिट बुकिंग येईल. सो माझं असं म्हणणं आहे की बाय ऑन डिप्सचं जर आपण स्ट्रॅटजी अवलंबली याच्यामध्ये तर that is more beneficial than buying at any price. So second stock पाहूया. सेकंड स्टॉक आहे Railtel. ही रेल्वेची कंपनी आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची कंपनी आहे, जी रेल्वेमध्ये टेलिकम्युनिकेशनचं नेटवर्क प्रोव्हाइड करते. आणि याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असाल तर याचा जो चार्ट आहे तो खूप ट्रेंडिंग आहे. म्हणजे 2-3 वर्षापूर्वी याचा जी प्राईज होती ती ऑलमोस्ट 100 रुपयाच्या आसपास होती. इथे जर पाहाल तरी 100 रुपयाच्या आसपास असणारी प्राईस आज 500 म्हणजे 5 गुणा स्टॉक झालेला आहे ऑलरेडी. सो इथे काय दिसतंय तर ओव्हरऑल railway सेक्टरमध्येच ही पॉझिटिव्हिटी आली होती. याने फ्रायडेला एक ब्रेकआउट दिलेला आहे. इथे तुम्ही सुपर ट्रेंड इंडिकेटर पाहाल तर फ्रायडेलाच तो पॉझिटिव्ह झालेला आहे. ॲट the same time हा स्टॉक 200 डेमा, 50 डेमा आणि 21 डेमा या तिघांच्या पण वरती ट्रेड करतो आणि फ्रायडेला त्याने ब्रेकआउट दिलेला आहे. ओके, फ्रायडेची जर तुम्ही डिलिव्हरी क्वांटिटी आणि ओव्हरऑल Trading क्वांटिटी बघितली तर 50 मिलियन म्हणजे 5 करोड शेअर एवढी मोठी Trading क्वांटिटी झालेली आहे. ॲट the same time याचा RSI पण 67 म्हणजे खूप स्ट्रॉंग शेअर आहे. RSI 67 68 आहे म्हणजे स्ट्रॉंग शेअर आहे. सो याच्यात Trading स्ट्रॅटजी काय बनते तर तुम्ही इथे पाहाल तर इथे त्याने एकदा इथे एक रेझिस्टन्स आहे, साधारणतः 500च्या आसपास एक रेझिस्टन्स आणि आता शेअर प्राईस आहे ती 476 आहे. आणि तुम्ही जर फ्रायडेला पण पाहाल तर तो ऑलमोस्ट 490च्या वर गेला होता, तिथून एक करेक्शन आलं. सो जर मला नेक्स्ट वीकमध्ये जेव्हा पण 490च्या वर ट्रेड करताना मिळेल, 500च्या वर रादर ट्रेड करताना मिळेल, तिथे एक Trading पोझिशन बनू शकते. याचं जे टार्गेट आहे ते साधारणतः 550च्या आसपास एक टार्गेट बनतं, 10% अपसाईड जर याने 500च्या वर ब्रेकआउट म्हणजे क्लोजिंग दिली तर. ओके, सो हा याचा Analysis आहे. यामध्ये काय करावं तर एक तर मला 500च्या वर क्लोजिंग हवी आहे किंवा 450च्या आसपास एंट्री पॉईंट हवी आहे, कारण then माझा जो स्टॉप लॉस आहे तो इथे बनतोय 415च्या आसपास. सो तिथे मी पोझिशन बनवू शकतो. अवरली चार्ट पाहूया. अवरली चार्टवरती फ्रायडेला त्याने फर्स्ट 1 आवरमध्ये जो ब्रेकआउट दिला तर तिथे त्याने सस्टेन केलेला आहे. जर इथे अवरली चार्टने जर ब्रेकआउट दिला 500च्या वर तर डेफिनेटली एक अपसाईड बनते आणि ती अपसाईड ॲज I said एक 10%ची अपसाईड म्हणजे 550पर्यंतची अपसाईड दिसते. याचा अवरलीवरती जो सपोर्ट आहे तो 445च्या आसपास आहे. सो मला जर एक एंट्री पॉईंट चांगला मिळाला तर तिथे मी निश्चितपणाने एंट्रीचा विचार करू शकतो. हा एक स्टॉक ऑफ the वीकमध्ये शेअर आहे, Railtel corporation. So strong share आहे. इथे RSI positive आहे, त्यामुळे इथे एक ब्रेकआउट येण्याची शक्यता भरपूर जास्त आहे. सो नेक्स्ट वीकमध्ये हा रडारवर ठेवा. 500च्या वर जर क्लोजिंग आली तर तिथे मी माझा पोझिशन बनवायचा मी विचार करू शकतो. तर हे तुम्हाला ॲज अ एज्युकेशनल पर्पज आहे. थर्ड जो स्टॉक आहे तो Map my India. He ji company आहे ती बेसिकली जे आपण गुगल मॅप्स बघतो तसं यांचा स्वतःचा मॅप आहे आणि भरपूर साऱ्या कार मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज आहेत, OEMs आहेत, त्यामध्ये याचे ॲप यूज होतं. एक्झाम्पल द्यायचं झालं तर जे ॲपलचं सफारी आहे त्यामध्ये देखील ॲपलच्या मॅपमध्ये याचा मॅप माय इंडियाचा यूज होतो. सेकंडली जे कार मॅन्युफॅक्चरर्स आहेत म्हणजे टू नेम अ फ्यू जे चांगले OEMs आहेत त्यामध्ये रॉयल एनफिल्ड पण आहे. तर रॉयल एनफिल्डच्या बाईक्समध्ये वगैरे आता त्यांनी मॅप माय इंडियाचे चार्ट द्यायला चालू केलेलं आहे आणि इतर पण भरपूर इंडियन मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज आहेत ज्यामध्ये map my India chart provide करते. It's a similar to the Google Map. Okay, so याने काय केलं, याने फ्रायडेला ब्रेकआउट दिलेला आहे लास्ट वीकमध्ये. जर तुम्ही याचा चार्ट पाहाल, मी डेली चार्ट पहिला ओपन करतो. डेली चार्टवरती 2 दिवसाचं व्हॉल्यूम आहे ते भरपूर स्ट्रॉंग आहे आणि इथेच तुम्हाला कळतंय. सो हा शेअर गुरुवारी ओपन झाला 2200च्या आसपास, 10% अपसाईड देऊन. इथे शुक्रवारची जी, सॉरी, वेनसडेची जी क्लोज होती ती 2000 होती आणि त्यानंतर याने ब्रेकआउट दिलेला आहे आणि इथे सस्टेन झालेला आहे. बट फ्रायडेला एक 2750 पर्यंत जाऊन एक करेक्शन देखील दिलेलं आहे 2530 पर्यंत. हा त्याचा डेली चार्ट आहे. याच्या वीकली चार्टवरती ब्रेकआउट दिलेले आहे निश्चितपणाने 2250चा इथे जो एक रेजिस्टन्स होता तो क्रॉस करून स्टॉकवर ट्रेड करतोय, तर एक ब्रेकआउट आहे वीकली चार्टवरती. अवरली चार्ट पाहूया. अवरली चार्टवरती एक डेफिनेटली प्रॉफिट बुकिंग आहे. जे शॉर्ट टर्म ट्रेडर्स होते त्यांनी प्रॉफिट बुकिंग केलेले आहे. सो याच्यामध्ये Trading स्ट्रॅटजी माझी अशी राहील, जर इथे मला एक ते 100-150 पॉईंटची डाऊनसाईड मिळाली तर तिथे एक एंट्री पॉईंट बनतो माझा साधारणतः 2350च्या आसपास ते 2400च्या मध्ये. इथे जर मला एंट्री पॉईंट मिळाली तर इथे एक चांगली एंट्री पॉईंट होईल आणि त्या केसमध्ये माझा जो स्टॉप लॉस असेल तो 2250 असेल आणि जे पहिलं टार्गेट असेल ते 2750 हे माझं पहिलं टार्गेट असेल. आणि जर 2750च्या वर याने क्लोजिंग दिली, सो इथे हा Positional बेट बनतोय. कंपनी चांगली आहे, स्ट्रॉंग आहे, चांगलं बिझनेस मॉडेल आहे. याचा डेलीच्या चार्टवरती 80-85चा जो RSI आहे, त्यामुळे मला असं वाटतं की इथे एक थोडी डाऊनसाईड येईल आणि 2250 2300च्या रेंजपर्यंत येऊन तिथे एक मला बाईंग पोझिशन बनवण्यामध्ये इंटरेस्ट आहे. सो ही चांगली कंपनी आहे, इथे Investment चा विचार करू शकता. पहिलं टार्गेट 2750, सेकंड टार्गेट 3000 असं माझं असेल. शेवटची कंपनी आहे या चार्ट ऑफ the वीकमध्ये, ती आहे TFCI, tourism finance corporation of India. ही काय करते कंपनी, जे पण हॉटेल्स असतील टुरिस्ट प्लेसवरती किंवा जे पण इन्फ्रास्ट्रक्चर टुरिस्ट प्लेसवरती बनतं त्यांना कर्ज द्यायचं काम करते आणि त्याच्या against they charge interest. So इथे काय झालेलं आहे, याचा चार्ट पाहाल तर एक ब्रेकआउट दिलेला आहे आणि 191च्या आसपास याचा ब्रेकआउट आहे फ्रायडेला दिलेला. याचा जर आपण वीकली चार्ट पाहाल तर वीकली चार्टवरती पण 21 डेमाच्या वर क्लोजिंग आलेली आहे. 21 वीकली मुव्हिंग ॲव्हरेज 185च्या आसपास प्लेस आहे. आणि एक इथे त्याच्या आधी म्हणजे साधारणतः एप्रिलमध्ये एक मार्च एप्रिलमध्ये एक त्यांनी रॅली केली होती आणि 250 रुपयाच्या आसपास या गेला होता शेअर आणि तिथून एक करेक्शन दिले आणि तिथून एक अपसाईड बनते आता वीकली चार्टवरती. सो डेली चार्टवरती काय दिसतंय, हा डेफिनेटली एक स्ट्रॉंग शेअर आहे. 64चा याचा RSI आहे. याची जी Trading मध्ये पोझिशन बनलेले आहेत म्हणजे व्हॉल्यूम, ते व्हॉल्यूम देखील एक तुम्ही जर व्हॉल्यूम इंडिकेटर पाहाल तर मागच्या काही दिवसापासून एक स्ट्रॉंग चार्ट बनवत होता, म्हणजे इथे तुम्हाला दिसतंय आणि त्याचा ब्रेकआउट दिलेला आहे. इथे त्याने एक चार्ट बनवला, साधारणतः 150च्या इथून 180, 185पर्यंत एक रॅली केली, तिथून एक करेक्शन दिलं आणि त्याचा एक ब्रेकआउट दिलेला आहे, विथ व्हॉल्यूम ब्रेकआउट दिलेला आहे. RSI पण पॉझिटिव्ह आहे. सो डेफिनेटली हा माझ्या रडारवरती आहे. याच्यामध्ये पहिलं टार्गेट जे बनतं आहे ते साधारणतः 200 रुपयाचं पहिलं टार्गेट बनतं आहे आणि 208 हे दुसरं टार्गेट बनतं आहे. आणि जर 208च्या वर याने क्लोजिंग दिली, then डेलीची क्लोजिंग दिली, then माझं त्या केसमध्ये जे टार्गेट आहे ते 250च्या आसपास टार्गेट बनतं. जर 210च्या वर क्लोजिंग मला आली तर 250पर्यंतचं एक टार्गेट बनतं. असं माझा हा Analysis आहे TFCI या कंपनीवरती. सो हे चार चार्ट होते, चार stocks होते जे माझ्या रडारवरती आहेत नेक्स्ट वीकसाठी. तुम्हाला Analysis कसा वाटला नक्की सांगा आणि तुमचे काही सजेशन्स असतील, कोणत्या स्टॉकवरती तुम्हाला रिकमेंडेशन हवी असेल किंवा तुमचे इतर काही ओव्हरऑल मार्केटबद्दल माहिती हवी असेल, जे पण तुमचे क्वेश्चन्स असतील ते मला एक कमेंटमध्ये सांगा. मी त्याचा निश्चितपणाने त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि हे नॉलेज जे आहे ते नॉलेज देण्याचा मी प्रयत्न करतोय, तर ते तुम्ही देखील इतरांना देण्याचा व्हिडिओ माध्यमातून प्रयत्न करा, ही तुम्हाला विनंती. तर आजसाठी एवढंच. आपलं एज्युकेशनल पर्पजवरती सिरीज चालू आहे. सो व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.